नमस्कार मंडळी, माझ्याकडून तुम्हा सगळ्यांना क्रिसमसच्या शुभेच्छा. मेरी क्रिसमस. आणि आज मी कृतिकाला छान रेड कलरचा ड्रेस घालून दिला आणि घरीच केक बनवला. केकची रेसिपी या व्हिडिओमध्येच दिलेली आहे, त्यामुळे व्हिडिओ तुम्हाला नक्की शेवटपर्यंत बघायचा आहे आणि माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करायचं आहे.
आता कृतिकाची मस्ती दाखवते तुम्हाला.
Baby shark,
म्हणे मी Santa आहे आणि छान dance करत होते.
baby shark, mommy shark, mommy shark, daddy shark, daddy shark. Now more shark, no more shark. Now I'm run away, run away.
Merry Christmas
Me, catch,
to all.
two,
Give flying kiss. कुठून आणलं?
Run away.
कृतिकाची मस्ती झाली आहे. आता आपण केक बनवणार आहोत. केकसाठी मी 5 बिस्किट घेतले होते बॉर्बॉन, 1 वाटी ओट्स घेतलं होतं, ओट्सची छान पावडर करून घेतली. 1 वाटी खजूर घेतलं होतं, त्याला छान 1 ग्लास दूधमध्ये मिक्सरमध्ये बारीक करून घेतलं. त्यामध्ये मी 2 ड्रायफ्रूटचे लाडूसुद्धा ॲड केले होते. आता हे बिस्किटची पावडर झालेली आहे. यामध्ये आपण 1 वाटी ओट्स पावडरसुद्धा ॲड करून घेणार आहोत. हे लहान 1 स्पून बेकिंग पावडर आहे आणि इथे चॉकलेट इसेन्स घेतलेला आहे, हे सुद्धा लहान 1 स्पून घेतलेला आहे. आणि आता छान ही पावडर मिक्स करून घेतलेली आहे मी आणि यामध्ये दुधाचं जे शेक करून घेतलं होतं ते ॲड केलं आहे. तुम्हाला थोडं लम्स दिसत असेल तर मी वरून लाडू ॲड केला होता म्हणून तसं दिसते आहे. आणि मोठं 1 स्पून ऑइल ॲड केलेलं आहे आणि छान मिक्स करून घेतलं आहे. आणि स्टीलच्या डब्याला छान ग्रीस करून यामध्ये हे सर्व ॲड करून 45 मिनिट्स आपल्याला लो टू मीडियम फ्लेमवर लावायचं आहे. मी हे गॅसवर बनवलं होतं.
गंजाला आधी 10 मिनिट मीडियम फ्लेमवर प्रीहीट करून घेतलं आणि त्यानंतर 45 मिनिट्स आपण केक बनवायला ठेवलं. बघू शकता आपला केक छान झालेला आहे, मस्त सॉफ्ट झालेला आहे आणि खायलासुद्धा खूप छान झालेला आहे. विदाऊट शुगर आहे. बिस्किटमध्ये जेवढी शुगर होती तेवढीच याच्यात ॲड झालेली आहे, त्यावरून मी घातलेली नाही. बघू शकता किती छान सॉफ्ट झालेला आहे. तुम्ही नक्की बनवून बघा आणि टेस्ट पण खूप छान आला होता. आणि माझ्या चॅनलला प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. आता मी कृतिकाला दिलेला आहे आणि तिलासुद्धा खूप आवडला आहे केक.